नमस्कार. अक्षय इरावतीला म्हणतो, आत्या प्लीज, काही झालं तरी आपल्याला या घरात जावं लागणार, हिच्या घरात आपल्याला राहावंच लागणार. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय असं का बोलतोस? अक्षय अरे जरा तरी विचार कर ना तू. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तुला काही गोष्टी माहिती नाहीत. आत्या प्लीज, आपल्यासाठी इथे राहणं किती महत्त्वाचं आहे तुला नाही कळणार. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे असा का विचार करतोयस तू? अरे जरा तू विचार कर ना. अक्षय तुझ्या अशा वागण्यामुळे मला किती त्रास होतोय. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती त्रास होण्यापेक्षा आता आपलं राहणं महत्त्वाचं आहे ना, आणि जर का आपल्याला इथे राहायला मिळत असेल तर प्लीज तुझं तोंड जरा बंद ठेव. तेव्हा इरावती बोलते, मम्मा अगं असं काय करतेस, म्हणजे आपण येऊन जाऊन हिच्या इथेच राहायचं? नाही मम्मा नाही, मला नाही पटत हिच्या इथे राहणं. तेव्हा लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, तुला काय पटतं आणि काय नाही तुझ्याजवळ ठेव. जर का तुला या घरात यायचंच नसेल तर नको येऊस, काहीच हरकत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझ्याकडे पर्याय सुद्धा काही नाही. आता तुला रस्त्यावरच राहायचं असेल तर तुझा निर्णय तू घे. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, आत्या प्लीज आता काहीच बोलू नकोस आणि माझ्यावर विश्वास ठेवून तू या घरात पाऊल ठेव. तेव्हा लगेच इरावती बोलते, ठीक आहे अक्षय, जशी तुझी इच्छा, तू काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असशील. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, कळतंय ना तुला, मग तू काळजी करू नकोस, मी काहीतरी विचार करून हा निर्णय घेतलाय. तेव्हा मात्र रमा बोलते, पण ठीक आहे, तुम्हाला या घरात पाऊल ठेवण्याआधी माझ्या काही अटी आहेत, त्या अटी तुम्हाला पूर्ण करावं लागेल. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय चल, हिच्या अटी ऐकण्यापेक्षा आपण बागेमध्ये झोपलेलं चालेल मला. अक्षय उगाच कशाला आपण हिच्या अटी मान्य करायच्या. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या थांब बोललो ना. काय ग, काय बाई आहे तुझ्या अटी? ज्या काही अटी आहेत ना त्या सांग आणि एकदाच आम्हाला घरात येऊ दे. आणि तो घरात जायला निघतो. तेव्हा रमा बोलते, पण माझ्या अटी कुठे ऐकल्यात तुम्ही? माझ्या अटी तर ऐका, माझ्या अटी ऐकल्या की तुमचे सगळेच प्रश्न सॉल्व्ह होतील. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कोणत्या अटी? त्यावेळेला लगेच रमा बोलते, या घरात एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय मुकादम, या मालविकाला या घरात जागा नाही, कारण ती तुमच्या कुटुंबाचा भागच नाही आहे. मी तिला कामावरून काढून टाकत आहे. तेव्हा अक्षय बोलतो, हा अधिकार तुला कुणी दिला? तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे मग माझी काहीच हरकत नाही, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, बघा रस्त्यावरती अजून भटकंती करा. तेव्हा मात्र अक्षयला आरोहीचा चेहरा आठवतो आणि अक्षय बोलतो, नाही राहणार ती इथे.
तिला मी पाठवून देईन गावी. तेव्हा लगेच मालविका बोलते, अक्षय सर अहो काय बोलताय तुम्ही? अक्षय सर मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच मालविका समोर अक्षय हात जोडत बोलतो, प्लीज प्लीज तू तुझं तोंड घे आणि इथनं निघून जा. तेव्हा लगेच मालविका बोलते, पण आपल्या लग्नाचं काय? त्यावेळेला अक्षय बोलतो, कसलं लग्न? मुळात मला तुझ्याशी लग्नच करायचं नाहीये, तू तुझं तोंड घे आणि इथून कायमची निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. हे ऐकताच चांगलाच धक्का मालविकाला बसतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मालविका ऐकलं नाहीस का त्यांनी काय म्हणालं ते? तू आताच्या आता इथून निघून जाऊ शकतेस, कारण तुझ्यासारख्या बाईला माझ्या घरात थारा नाही म्हणजे नाही. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का मालविकाला बसलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे ही बाई आहे तरी बघ कशी, अरे आपल्याच कुटुंबातल्या एका मुलीला तिने घराबाहेर काढलं. तेव्हा लगेच रमा बोलते, ती तर तुमच्या कुटुंबाचा भागच नव्हती, ती फक्त आरोहीची केअरटेकर म्हणून आली होती ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हे सर्व आहे ना लक्षात? मग ती जर का केअरटेकर म्हणून आली होती तर तुला कामावरून काढायची गरजच काय होती? तेव्हा लगेच रमा बोलते, कारण माझ्या मुलीला केअरटेकरची गरज नाही, तिची स्वतःची आई आहे आणि आरोहीची काळजी घेण्यासाठी मी समर्थ आहे, त्यामुळे माझ्या आईच्या बाबतीत कोणीही काहीही बोलायची गरज नाही. असं जेव्हा आरोही मोठ्या पाठीकडून बोलते तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे आरोही तू ऑलरेडी इथे आहेस? तेव्हा लगेच आरोही म्हणते, हो बाबा मी ऑलरेडी इथे आहे, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये बाबा. बाबा काल जी तुझी अवस्था होती ना ती अवस्था मला पाहवत नव्हती आणि म्हणूनच मी मम्माकडे या घरात राहण्यासाठी विनंती करायला आले. बाबा मी तुला सुद्धा विनंती केली असती पण तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत, तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोयस बाबा, पण तू माझा सुद्धा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, वा अक्षय वा, शेवटी तुला जे पाहिजे ते तू करून दाखवलंसच आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय अक्षय की तू असा कसा काय वागू शकतोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झालं, आता मला काही एक ऐकायचं नाही. रमा अटी पूर्ण झाल्यात का? तेव्हा रमा बोलते, हो अटी तर पूर्ण झाल्यात, पण आता तुम्ही बोला ना की तुम्हाला या सर्व अटी मान्य आहेत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो ग बाई मला या सर्व अटी मान्य आहेत, माझ्याकडे दुसरा पर्याय तरी आहे का अटी मान्य नसायला? तेव्हा लगेच रमा बोलते, वाह गुड बॉय, आणि रमा आरोहीला घेते आणि तिथून निघून जाते. इकडे इरावती मात्र चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच रमा बाहेर येते आणि म्हणते, त्या मालविकाला म्हणावं आजची रात्र इथे राहा, उद्यापासून निघून जा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कळलं मालविका? आणि अक्षय स्वतःशीच बोलतो, काही झालं तरी रमाच्यातला माणुसकीपणा संपलेला नाही, पण रमा ज्या उद्धटपणे वागते, ज्या उद्धटपणे बोलते ते चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही.
तेवढ्यात तिथे रमा आलेली असते आणि रमा अक्षयला बोलते, अहो काय झालं, तुम्ही माझ्यावरती चिडलाय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मग काय करू रमा, तू असं कधीतरी वागशील असा विचार सुद्धा केला नव्हता. रमा, खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. कधीतरी कधीतरी आमचा सुद्धा विचार कर ना रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही अक्षय मुकादम, कारण मला कळून चुकलंय की तुम्ही एक नंबरचे खोटारडी आहात आणि मला तुमच्यासारख्या माणसाशी बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, पण का, तुला माझ्याशी का बोलायचं नाहीये रमा? रमा, सगळेच प्रश्न आपण सोडवून टाकू ना. तेव्हा लगेच रमा बोलते, कोणते प्रश्न सोडवणार आहात आपण? कोणते सोडवू शकत नाही, कारण सगळं काही हातातून गेल्यासारखं आहे. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सगळं काही योग्य करताय, पण नाही, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागलात ते. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं आता रमा, मला उगा झालेल्या गोष्टी उघडायच्या नाही. चुकीचं मी नाही तर तू वागलीस. तेव्हा रमा बोलते, काय चुकीचं वागली, बोला ना, काय चुकीचं वागली? रस्त्यावर आलेल्या रमाला त्या साईने साथ केली. खरं सांगायचं तर त्याच्यामुळेच मी जिवंत आहे, नाहीतर मी स्वतःच्या आयुष्याचं काहीतरी केलं असतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पण का, तुला स्वतःच्या आयुष्याची काय गरजच काय? तेव्हा लगेच रमा बोलते, याचा विचार तुम्ही नाही करू शकत आणि तुमच्याच्यानी जमणार सुद्धा नाही. पण मी असं का बोलले या गोष्टीचा तरी विचार करा. जर का तुम्ही तो विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय आणि मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमाच्यातला दुरावा कमी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.